म्हणजे जसं युती सरकार कारणीभूत आहे तितकंच आघाडी सरकारसुद्धा कारणीभूत आहे. की obc आरक्षणाची मागणीच का? म्हणजे हा अट्टाहास आहे का? काही चुकीची मागणी आहे का? किंवा ही दोन समाज तेढ निर्माण करणारी बाब आहे का? किंवा आरक्षण कशासाठी आवश्यक आहे, ते कोणाला मिळतंय, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपल्याला शोधायची आहेत. तर आपण मुळात हे समजून घेतलं पाहिजे की आरक्षणाचा लढा हा स्पेशली कुठल्या व्यक्तीविरोधात नाही, कुठल्या या ठिकाणी मुख्यमंत्र्याविरोधात नाही, तर हा लढा आहे व्यवस्थेविरुद्ध. आणि जे सत्तेवर असतात त्यांनाच मागायचं असतं. ही आपण मायबाप सरकार आहात आणि गाऱ्हाणं कोणाकडं मांडायचं, कोणाकडं? मग आपल्याकडं नाही मांडायचं तर मांडायचं कोण? आणि हा लढा आजचा नाही. म्हणजे काही असं म्हणतात बरेचसे जण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ब्राह्मण आहेत म्हणून मागणी केली जाते. हे अतिशय सपशेल साफ चुकीचं आणि खोटं आहे. 2018ला या ठिकाणी फडणवीस साहेबांनीच आरक्षण दिलं असंही म्हटलं जातं. बरोबर आहे, अगदी सत्य आहे. परंतु त्यांनी जे आरक्षण दिलं त्यावेळेस राज्य सरकारला आरक्षण देण्याचे अधिकार नव्हते आणि त्यांनी जे आरक्षण दिलं ते 50%च्या वरचं होतं. बरं, आता प्रश्न असा आहे की ज्या मागण्या केल्या जातात त्या चुकीच्या आहेत का, किंवा हा प्रश्न आजच सुरू झाला आहे का? तर असं नाही, हा गेल्या 45 वर्षाचा लढा आहे. आणि बरं, मुंबईतच आंदोलन का असाही प्रश्न विचारला जातोय. मुंबई वेठीस धरायची का? तर अजिबात नाही. तर गेल्या 45 वर्षापासनं अनेकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलनं केलेले आहेत. अगदी 400पेक्षा जास्त समाज बांधवांना या आरक्षणाच्या यज्ञामध्ये आपलं हौतात्म्य त्या ठिकाणी पत्करावं लागलेलं आहे. आणि सगळ्या पातळीवर आंदोलनं झाली, मोर्चे झाले, निदर्शने झाले, उपोषणे झाले. अगदी गावात आंदोलन केलं, गावाच्या नदीमध्ये आंदोलन केलं, गावाच्या परिसरामध्ये या ठिकाणी कमरेपर्यंत गाडून घेत, गळ्यापर्यंत गाडून घेत आंदोलन केले, टाकीवर चढून आंदोलन केले, तालुका पातळीवर आंदोलनं झाली, तहसील कार्यालयासमोर मोर्चे निदर्शने झाली, कलेक्टर ऑफिसवर सुद्धा मोर्चे काढले, निदर्शने केली, रास्ता रोको झाले, विभागीय पातळीवर सुद्धा अशा प्रकारचे आंदोलन झाले आणि आंदोलन प्रचंड झाले हो. म्हणजे या ठिकाणी त्या कोपर्डीच्या भगिनी प्रकरणी त्यावेळेस 58 मराठा क्रांती मूक मोर्चे निघाले, त्यानंतरही आंदोलनं झाले, सभा झाल्या आणि सरकारला काहीच फरक पडला नाही हो. आणि म्हणून आता मुंबई ही राज्याची राजधानी आहे आणि या राजधानीवर या ठिकाणी जाऊन आपण आरक्षण मागितलं पाहिजे अशा प्रकारचा सर्व बांधवांचा आग्रह होता. आणि या आग्रहाला या ठिकाणी मान देत जरांगे पाटलांनी मुंबई गाठण्याचा निर्धार घेतला. आणि म्हणून या राज्याच्या राजधानीमध्ये या ठिकाणी हे आंदोलन होते. पण आरक्षण हे कशासाठी असतं? तर ज्यांचं अडेक्वेट रिप्रेझेंटेशन नाही, नोकरी आणि शिक्षणामध्ये ज्यांचं पुरेसं प्रतिनिधित्व नाही, त्यांना या ठिकाणी आरक्षण असतं. मग maratha समाजाचं नोकरी आणि शिक्षणामध्ये प्रमाण हे नगण्य आहे. आत्ताच एक शुक्रे आयोगाचा जो डेटा आला त्याच्या माध्यमातूनही माहिती मिळते. गायकवाड आयोगानंही हे सांगितलं. आणि आरक्षण कोणाला मिळतं? जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्यांना आरक्षण मिळतं. आता इथं काय आहे, म्हणजे वड्याचं तेल वांग्यावर काढण्याचा प्रकार होतोय. म्हणजे वेगळं आरक्षण घ्या, आमच्या ताटातलं घेऊ नका, असं कोणाचं ताट हा अजिबात प्रकार नसतोय. आणि आरक्षण हे त्या प्रवर्गाला मिळतंय. इथं काय होतंय, आवई उठवली जाते, हे असं नाही असं आहे, तसं नाही तसं आहे, तर असा कुठलाही प्रकार नाही बांधवांनो. तर आरक्षण हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. आपल्याकडं आरक्षण हे जात आधारित दिलेलं आहे किंवा व्यवसाय आधारित दिलेला आहे. नाव्याचा व्यवसाय केस कापण्याचा आहे म्हणून आरक्षण आहे, किंवा त्या ठिकाणी पर्यटाचा व्यवसाय कपडे धुण्याचा आहे म्हणून आरक्षण दिलेलं आहे. माळ्याचा व्यवसाय हा या ठिकाणी त्या शेती करणे किंवा बागकाम करणे, माळी म्हणजे बागायती शेती करणारे आहेत म्हणून त्यांना आरक्षण दिलेलं आहे. अगदी मुस्लिम समाजातील बागवांना सुद्धा आरक्षण आहे, कारण ते बागायती शेती करतात. मग हे तर कोरडवाहू शेती करणारे लोक आहेत ना, कुणब्यांना आरक्षण आहे. 13 ऑक्टोबर 1967ला जी obc प्रवर्गाची यादी आली त्यात कुणब्यांना आरक्षण आहे 83 क्रमांकावर. आणि कुणब्याचा व्यवसाय काय आहे? शेती आहे. मग maratha कोणता व्यवसाय करतोय? मराठाही शेतीच करतोय ना, maratha का वेगळं काम करत नाही. मग जात आधारित या व्यवसाय आधारित जर आरक्षण आपण दिलं असेल तर maratha त्याला पात्र आहे ना. आणि बरं, आरक्षण आज आहे का मराठ्याला? 1902ला राजर्षी छत्रपती शाहूंनी या ठिकाणी maratha समाजाला आरक्षण दिलं होतं. इतकंच नाही, इंग्रज काळामध्ये सुद्धा maratha समाजाला आरक्षण दिलं होतं. वेगवेगळ्या राज्यात सुद्धा maratha समाज आरक्षणात आहे. इतकंच नाही तर विदर्भातला maratha आरक्षणात आहे, कोकणातला maratha आरक्षणात आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे, उत्तर महाराष्ट्रातला आहे. म्हणजे तिथं जवळपास 80-85% मराठा आरक्षणात आहे. मग मराठवाड्यातल्या काय केलं किंवा उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांनी काय केलं? हा सगळ्यात साधा सरळ प्रश्न आहे. आणि म्हणून मान्य सर्वोच्च न्यायालय सांगतं की 50% आरक्षण मर्यादा असावी. जरांगे पाटील ती संविधानाचीच भाषा करत आहेत. मग ही छाती बडून टिऱ्या बडून घेणारे लोक ही कुठली भाषा वापरत आहेत? हा, म्हणजे कशासाठी हा आगडोंब उसळावा अशा प्रकारची वक्तव्य हे लोक का करत आहेत? समाजात विघातक कृत्य व्हावीत अशी वक्तव्य या लोकांकडून का होत आहेत? तर याचा आपण जरूर विचार. आणि हा शांततेचा संयमाचा लढा आहे. अतिशय शांततेत ही आंदोलनं केली जात आहेत. कुणालाही गालबोट लागणार नाही, कुठेही दगडफेक होणार नाही, कुठलीही जाळपोळ होणार नाही. एवढे क्रांती मोर्चे निघाले, कुठल्याही पोलिसाला कुठलाही ताण आला नाही.
त्यामुळं कुणीही काळजी करण्याचं कारण नाही. फक्त हे सुपारी घेऊन काही लोक आंदोलन अशा प्रकारची करत आहेत maratha समाजाच्या विरोधामध्ये, त्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. आणि maratha समाजाची आरक्षणाची मागणी आहे कोणती आहे, तर ती सुद्धा 50%च्या आतीलच आहे, न्यायालयानं सांगितलेलं आहे. आणि maratha कुणबीच आहे. आता शिंदे समितीने असं सांगितलं की 58 लाखापेक्षा जास्त kunbi नोंदी सापडली. मग आता तेच तर आरक्षण आहे ना. आमचे भावकीतले काही लोक आरक्षणात गेलेले आहेत, आमचे मामा आरक्षणात गेले आहेत, आमचे मावस भाऊ आरक्षणात गेले आहेत, आमच्या आत्या आरक्षणात आहेत, आम्हाला आरक्षण का नाही? मग ही तर मागणी आहे ना. आणि म्हणून हा लढा व्यवस्थेविरुद्धचा आहे, आपण हा समजून घेतला पाहिजे.